नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार आज तनिष्का कुलकर्णी यासोबत विवाह बंधनात अडकणार आहेत. विवाह सोहळा बीकेसी मधील जिओ वर्ल्ड येथे पार पडतोय. सोहळ्यासाठी पवार आणि कुलकर्णी कुटुंबाचे सर्व सदस्य उपस्थित आहेत. नवरदेव युगेंद्र पवार विंटेज कार मधून सोहळ्यासाठी आले होते. त्यांच्यासोबत पार्थ पवार उपस्थित आहेत. तर विवाह सोहळ्यात सुप्रिया सुळे आणि इतर नातेवाईक फुगडी खेळत उत्साह वाढवत आहेत. नवनीत राणांचा राहुल गांधींना थेट इशारा. संविधान बचाव बोलणाऱ्या राहुल गांधींनी संविधानात पान किती असतात हे सांगावं आणि संविधानात जे लिहिलंय ते तोंडी वाचून दाखवावं असं आव्हान राहुल गांधींनी अमरावतीच्या माजी खासदार navneet rana यांनी केले. जे संविधान आम्हाला डॉक्टर बाबासाहेबजी यांनी दिलंय ते फक्त तुम्ही तोंडी वाचून दाखवा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे असंही त्या म्हणाल्या. savitribai phule natyagruhaच्या पुनर्विकासाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती मिळाली आहे. नाट्यगृहासाठी 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पुनर्विकासाच्या कामासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या कामाला चालना देण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या प्रयत्नांना यश मिळालं असून त्यांच्या प्रयत्नांमुळे नाट्यगृहाच्या उन्नतीच्या मार्गावर मोठा टप्पा गाठलाय. लालपेठ येथील WCL area रुग्णालयात एक्सपायरी औषधं आणि बायोमेडिकल कचरा अवैधरित्या जाळल्याच्या आरोपांमुळे आंदोलनाची तीव्रता वाढली आहे. INTUC चे राष्ट्रीय सचिव व ज्येष्ठ कामगार नेते के के सिंह यांनी मागील 2 दिवसांपासून रुग्णालय परिसरात अनिश्चितकालीन आंदोलन सुरू केले. पर्यावरण कार्यकर्ते राजेश बेले यांनी 26 नोव्हेंबरला हा प्रकार उघड केलाय. तपासात रुग्णालय व्यवस्थापनाने एक्सपायरी औषधांच्या नोंदी असलेला स्टॉक रजिस्टर दाखवण्यास नकार दिल्याची माहिती सूत्रांनी दिली असून अनियमिततेचा संशय आणखी गडद झालाय. विकासासाठी nilesh rane यांनी प्रचंड काम केलंय. Shivsena त्यांच्या पाठीशी आहे. उदय सामंत आणि दीपक केसरकर निलेश राणेंना भेटून आलेत. Shivsena पक्ष आणि एकनाथ शिंदे निलेश राणेंच्या पाठीशी आहेत. जे काही घडलं असेल ते मी जाणून घेईल आणि त्यानंतर घडलेल्या प्रकरणावर प्रतिक्रिया देणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. नगरपालिका निवडणुकीत वातावरण तापत असताना आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संगीता माळी यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेली रॅली प्रचंड उत्साहात संपन्न झाली. संपूर्ण शहरातून जात असताना या रॅलीला नागरिकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळालंय. या रॅलीत ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पंडित माळी, शहराध्यक्ष राजधर माळी, नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यवतमाळ पालिकेच्या निवडणुकीला स्थगिती नको अशी मागणी करत प्रहार पक्षाचे उमेदवार आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेत. त्यांच्या मते निवडणूक प्रक्रियेत उमेदवारांचा कुठलाही दोष नाही, दोष अधिकारी वर्गाच्या चुका आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मतदान 2 डिसेंबरला होणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगाकडून अध्यक्षपदाच्या उमेदवारावर आक्षेप असल्याने संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली असल्याचं उमेदवारांनी सांगितले. सोशल मीडियावर स्थगितीबाबत पत्र व्हायरल झालंय. या अनुषंगाने त्यांनी कलेक्टरांशी चर्चा करून स्पष्टीकरण मागितलंय.
वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि सदस्य पदांसह तसेच रिसोड नगर परिषदेच्या प्रभाग 5 ब आणि प्रभाग 10 अ या नगरसेवक पदांच्या जागांसाठी निवडणूक लांबणीवर गेली आहे. याचं कारण म्हणजे या जागांविरुद्ध न्यायालयात आक्षेप दाखल झाल्यामुळे निकाल 23 नोव्हेंबरला लागला होता. निवडणूक आयोगाने नवीन आदेशानुसार वाशिम नगर परिषदेची पूर्ण निवडणूक आणि रिसोड नगर परिषदेच्या 2 नगरसेवक जागांसाठी 20 डिसेंबर रोजी मतदान होईल. वाशिमचे निवडणूक निर्णय अधिकारी या संदर्भात अधिकृत आदेश लवकरच जाहीर करणार आहेत. इंदापुरात विकासाची गंगा वाहणारे शिरसोडीच्या पुलाचा फायदा नाही असं विरोधकांना वाटतं, पण याचा व्यापाऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं राष्ट्रवादीचे नेते कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय. इंदापूरच्या प्रचार सभेत ते बोलत होते. या पुलामुळे इंदापूरची बाजारपेठ 5 पटानं वाढणार असल्याचंही ते म्हणाले. इंदापूर नगर परिषदेच्या शास्तीमाफीचा प्रस्ताव शासनाला प्राप्त झाला आहे, त्यामुळे इंदापूरकरांना न्याय द्या अशी मागणीही त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे केली आहे. मुंबईतल्या प्रभादेवी इथं साई सुंदर इमारतीत उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या शाखेसमोर शेड बांधण्याच्या कामावरून काल माजी नगरसेवक samadhan saravankar आणि स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र वाद निर्माण झालाय. सरवणकर यांनी इमारतीत तात्पुरते कार्यालय तयार केले असून त्यासमोर शेड उभारण्याचं काम सुरू होतं. मात्र या शेडमुळे आपत्कालीन परिस्थितीत अडथळा निर्माण होऊ शकतो असा मुद्दा स्थानिकांनी पुढे करत विरोध दर्शवलाय. स्थानिकांच्या विरोधानंतर समाधान सरवणकरांनी घटनास्थळावरून काढता पाय घेतलाय. या होत्या रात्रीच्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.